ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन आणि महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्फ इंजीनियरिंग या कंपनीमध्ये युनियनची स्थापना करण्यात आली आहे. आपल्याला कामगारावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच गोरगरीब कष्टाळू कामगारांना न्याय मिळावा यासाठी बहुजन माथाडी कामगार सेनेच्या वतीनं युनियनची स्थापना करण्यात आली आहे. या कंपनीमध्ये काही कामगार पाच ते सहा वर्षांपासून काम करतायत, परंतु या कामगारांच्या पगारामध्ये वाढ होत नाहीये. तसेच प्रोडक्शनमध्ये त्यांना काम करावं लागतंय, मात्र याचा देखील त्यांना मोबदला मिळत नाही. त्यामुळे कामगारांनी याची तक्रार वंचित बहुजन माथाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांना केली आहे. त्यांनी कामगारांचे प्रश्न ऐकून घेत त्यावरती तोडगा काढलाय. तसेच कंपनी व्यवस्थापनाला देखील निवेदन देण्यात आलं. यावेळी युनियन कामगारांच्या वतीनं महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी गणेश मोरे तसेच नितेश रोकडे, मुन्ना ओझा, संतोष बागुल, विनोद शेळके तसेच प्रवीण केदारे, राहुल गौतम, गोविंद सिंह यांच्यासह कंपनीमधील कामगार आणि युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अल्फ इंजीनियरिंग या ठिकाणी काही कामगार गेल्या पाच ते सहा वर्षापासून काम करताय. ते काम करत असताना त्यांना या ठिकाणी मेन प्रोडक्शनमध्ये ऑपरेटर म्हणून या ठिकाणी काम करायला लागतं, पण त्यांना त्याचा मोबदला हा प्रॉपर भेटत नाही. म्हणून त्या कामगारांनी आमच्याशी संपर्क साधला, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी संपर्क साधला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना माझ्याकडे पाठवलं आणि सांगितलं यांचा काय प्रॉब्लेम येतो बघ. त्यानंतर मी लिगली कामगार आयुक्त, कामगार न्यायालय आणि पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन या ठिकाणी येऊन मॅनेजर लोकांशी चर्चा केली की सदरील कामगार हे आमच्या युनियनचे सभासद झालेले आणि त्यांना त्यांच्या हक्काचा न्याय भेटावा, त्यांना जो रेग्युलर कामगारांना जो पगार येतो त्यांना भेटावा व त्यांना कायमस्वरूपी करून घ्यावा, यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आणि आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या युनियनचं, वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार युनियनचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे असं मी गृहीत धरतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, Nashik. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.